हरल्यावर पुन्हा जिद्दीने लढायला शिकवतात ते माझे स्वामी. मन अशांत असताना डोक्यावरून हात फिरवतात ते माझे स्वामी. संकट समयी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणतात ते माझे स्वामी. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आजचा व्हिडिओ कशावर आहे. स्वामींचे संकेत, स्वामींचे शुभ संकेत, स्वामींचे अशुभ संकेत. अशुभ असे काय असणार आहे आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा स्वामी आपल्या सोबत आहेत, आपल्या पाठीशी आहेत? जे काही घडणार आहे आपल्या आयुष्यामध्ये सगळं काही शुभच घडणार आहे. पण स्वामींचे काही संकेत असतात जे आपल्याला कळत नाहीत. जे नवीन स्वामी सेवा करत असतात त्यांना स्वामींचे जे संकेत असतात ते कळायला थोडा उशीर लागतो. तर असे काय स्वामींचे संकेत असतात? संकेत म्हणजे काय? तर स्वामी आपल्या सतत सोबत आहेत याची जाणीव स्वामी स्वतः आपल्याला करून देत असतात की मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझ्या सोबतच आहे, तू जे चाललायस, ज्या रस्त्यावर चाललायस त्यात मी तुझा हात धरलेला आहे, असं जे आपल्याला स्वामी सतत सांगत असतात तर तेच या संकेतद्वारे आपल्याला स्वामी सांगत असतात. स्वामी प्रत्यक्ष रूपी आपल्या समोर येऊन आपल्याला असं सांगणार नाहीत, पण काही ना काहीतरी रूपाने, कुठल्या ना कुठल्या तरी संकेताने स्वामी आपल्याला हे सांगत असतात आणि या गोष्टीची जाणीव आपल्याला करून देत असतात की स्वामी कायम आपल्या सोबत आहेत. काही वेळेला काय होतं की स्वामींचे संकेत आपल्याला ओळखता येत नाहीत किंवा अशा वेळी आपल्याला ते कळत नाही. आपल्याला माहिती असतं की स्वामींनी आपल्याला काही ना काहीतरी संकेत दिलेला आहे, पण ते काय दिलंय ते आपल्याला कळत नाही किंवा कळून चुकल्यासारखं होतं. आता एखादी तुमची काहीतरी अडचण असेल आणि त्यावर स्वामींचा काहीतरी संकेत आला असेल आणि तुम्हाला वाटते की हा संकेत स्वामींनी आपल्याला दिलेला आहे, तरी सुद्धा आपलं मन मानत नाही की खरंच स्वामींनी हा संकेत दिला असेल का की नाही, की आपणच आपल्या मनाचं काहीतरी बडबडतोय. तर स्वामींचे संकेत हे कशा प्रकारे असतात हेच तुम्हाला आजच्या या व्हिडिओद्वारे मी सांगणार आहे. 5 स्वामींचे असे संकेत आहेत जे स्वामींची सेवा ज्यांनी नवीन सुरुवात केलेली आहे स्वामी सेवेमध्ये, ज्यांना काहीच स्वामींच्या सेवेबद्दल माहिती नाही, आता 2-3 महिने झालेत ते सेवा करतायत किंवा आता 4-5 महिने झालेत किंवा 1 महिना झाला आहे किंवा 15 दिवस झाले आहेत ते सेवा करतायत आणि स्वामींनी त्यांना संकेत द्यायला सुरुवात केली आहे. तर स्वामींचे जे नवीन सेवेकरी आहेत तर त्यांना स्वामी कशा प्रकारे संकेत देत असतात की आपण जेव्हा सेवेत असतो तर पहिल्यांदा आपल्याला कशा प्रकारचे संकेत मिळत असतात, कारण की आपण त्या सेवेमध्ये इतके मग्न नसतो, इतके त्यामध्ये आपण लीन झालेलो नसतो की स्वामी आपल्याला प्रत्यक्ष रूपी दर्शन किंवा काही ना काहीतरी तुम्हाला जसं वाटतंय त्या प्रकारचे संकेत स्वामी तुम्हाला देतील. तर जर तुम्ही खरंच मनापासून एक दिवस, 2 दिवस, 15 दिवस जरी स्वामींची सेवा केली तरी तुम्हाला स्वामी काही ना काहीतरी संकेत हे देतच असतात, जे नवीन सेवेकरी असतात. असं नाही की आपण खूप वर्ष सेवा केली तरच आपल्याला स्वामी दर्शन देतील किंवा संकेत देतील. तर जे खरंच मनापासून स्वामींची भक्ती करतात, पूर्णपणे स्वामींना शरण जाऊन स्वामींची जे सेवा करतात त्यांना स्वामी दर्शन हे किंवा संकेत देतच असतात. तर सर्वात आधी आपण बघूया की सगळ्यात पहिला संकेत स्वामींचा कसा असतो आणि कोणता असतो. जे नवीन सेवेकरी सेवेत येतात तर त्यांना सगळ्यात पहिला संकेत स्वामींचा असा असतो की दिव्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या तयार होणे. हा सगळ्यात पहिला संकेत मला तर वाटतो स्वामी सेवेत आल्यावर आपल्याला मिळतो. जर कोणाला तुम्ही विचारला तुमचा पहिला संकेत कोणता होता जेव्हा तुम्ही स्वामी सेवेत आला, तर सगळ्यांची उत्तरं मला तर वाटतात अशाच प्रकारची येतील की दिव्यामध्ये फूल तयार होणे, दिव्यामध्ये चंद्र तयार होणे, दिव्यामध्ये ओम तयार होणे, दिव्यामध्ये एखादे झाडाचं पान तयार होणे, वेगवेगळ्या प्रकारची फुलं तयार होणे, वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या ज्यावेळी आपल्या दिव्यामध्ये होत असतात त्यावेळी स्वामींचे हे शुभ संकेत आपल्याला मिळायला लागलेले आहेत असं तुम्ही समजावं की आपली सेवा स्वामीपर्यंत पोहोचते आहे, स्वामी आपल्या सेवेतून खुश आहेत, आपल्यावर प्रसन्न आहेत असं तुम्ही त्या संकेताचा अर्थ समजावा. दुसरा स्वामींचा संकेत असा आहे, जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो तेव्हा फुल हार हे आपण स्वामींना ठेवतच असतो, स्वामींना अर्पण करतच असतो. पण जेव्हा ही फुलं आपण स्वामींना अर्पण करतो, हार स्वामींना अर्पण करतो, तेव्हा स्वामींच्या फोटोवरची फुलं पडणे, हारामधील तुटून एखादं फूल पडणे, तर हे देखील स्वामींचेच संकेत आहेत, शुभ संकेत आहेत स्वामींचे की जी काही तुमची इच्छा आहे, जी काही तुमची प्रार्थना आहे, तर ती प्रार्थना, ती इच्छा स्वामीपर्यंत पोहोचते आहे आणि लवकरात लवकर त्या इच्छा देखील तुमच्या पूर्ण होणार आहेत. अशा प्रकारचा तो स्वामींचा संकेत असतो. जी फुलं तुम्ही ठेवलेली आहेत ते फूल अचानक आपल्या समोर येऊन पडणं किंवा तिथेच कुठेतरी स्वामींच्या जवळ पडणं हे खूप म्हणजे खूप चांगलं स्वामींचं संकेत आहे. स्वामींनी ते फूल आपल्याला प्रसाद रूपी दिलेलं असतं, तर ते चांगलं व्यवस्थित सांभाळून आपण ठेवलं पाहिजे. आणि स्वामींना जी काही तुमची इच्छा आहे ते फूल पडल्या पडल्या तुम्ही ते हातात घ्या, त्या फुलाला आपल्या कपाळाला लावा, डोळ्यांना लावा आणि स्वामींना नमस्कार करा आणि आपली प्रार्थना, जी काही तुमची इच्छा आहे ती इच्छा स्वामींसमोर व्यक्त करा. नक्कीच स्वामी लवकरात लवकर ती इच्छा तुमची पूर्ण करतील. तर तिसरा संकेत स्वामींचा असा असतो की स्वामी हे स्वप्नामध्ये दृष्टांत देत असतात. नवीन सेवेकरी जे स्वामींचे आहेत तर त्यांच्या सेवेमध्ये, त्यांच्या भक्तीमध्ये एवढी ताकद असेल, एवढी त्यांची निष्ठा असेल त्यामध्ये तर एका झटक्यात सुद्धा स्वामी त्यांना दर्शन देतात. पण एक एक भक्त असे आहेत की ज्यांनी भरपूर स्वामींची सेवा केली, भरपूर सेवा करतायत, पण अजूनपर्यंत स्वामींनी त्यांना दर्शन पण दिलेलं नाही. तर असे पण भरपूर सेवेकरी आहेत. आणि जे आत्ता नुकतेच स्वामींच्या सेवेत लागलेले आहेत तर त्यांना लगेच स्वामींनी दर्शन दिलेलं आहे. तर असे पण भरपूर सेवेकरी स्वामींचे भक्त आहेत. तर स्वामी दर्शन देणे हाच स्वामींचा शुभ संकेत असतो असा नाही, तर स्वामी आपल्याला त्यांचं दर्शन वेगवेगळ्या रूपाने देखील स्वप्नात देत असतात. एखादं त्यांचं मंदिर तुम्हाला दाखवतील किंवा एखादी त्यांची मूर्ती तुम्हाला दाखवतील, केंद्र दाखवतील किंवा पादुका दाखवतील किंवा एखाद्या माणसाच्या रूपात स्वामी येतील आणि काहीतरी तुम्हाला ते बोलून जातील. असं वेगवेगळ्या प्रकारे स्वामी तुम्हाला दर्शन देत असतात. फक्त स्वामी आहे त्या रूपात तुम्हाला दर्शन देतील असं नाही, तर ह्या विविध प्रकाराने देखील स्वामी आपल्याला दर्शन देतात. एखादं मंदिर म्हणजे स्वामींशी निगडीत ज्या वस्तू आहेत तर त्या संबंधितच ते तुम्हाला स्वप्नामध्ये दृष्टांत दाखवतील. तर हे देखील स्वामींचाच एक शुभ संकेत आहे. ह्या संकेताने स्वामी आपल्याला हे समजावू इच्छितात की मी तुमच्या सोबत आहे, मी तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही जे काही करताय ते निष्ठेने, निस्वार्थपणाने आणि स्वामींना शरण जाऊन करा, हे स्वामी आपल्याला सांगतायत. तर पुढचा स्वामींचा संकेत असा आहे की आपल्या मनात एखादी गोष्ट आहे आणि काहीतरी प्रश्न आपल्या मनात आहेत आणि आपल्याला त्याचं उत्तर स्वामींकडून हवं आहे, तर तेच उत्तर आणि त्याच प्रश्नाचं उत्तर कुणाकडूनही किंवा मोबाईलद्वारे समजा शॉर्ट्समधून पण तुम्हाला मिळून जाईल किंवा एखादा व्यक्ती आपल्या जवळ येईल आणि आपल्या मनात जे प्रश्न आहे, जे विचार आहेत, तर त्याचबद्दल तुम्हाला त्याचं उत्तर किंवा त्यातून काहीतरी तुम्हाला मार्ग दाखवून जाईल. तर हा पण स्वामींचा शुभ संकेत आहे. स्वामींनीच त्या व्यक्तीला पाठवून दिलेला आहे किंवा स्वामीच त्या रूपात आलेले आहेत असं तुम्ही समजा. आणि जे तुम्हाला तुमच्या मनाला वाटते की हा संकेत स्वामींचा आहे, हे स्वामींनीच सांगितलेलं आहे, तर त्यावेळी त्या गोष्टीवर तुम्ही ठाम राहा, स्वामींनी सांगितले त्या पद्धतीने तुम्ही चाला. तर पुढचा संकेत आहे अडचण आहे आणि मार्ग दिसत नाही. तर आपण शांत बसलो आहोत, आपल्याला खूप अडचण आहे, खूप मोठं संकट आलेलं आहे किंवा काहीतरी प्रश्न आहे किंवा काही ना काहीतरी आपल्या आयुष्यामध्ये असतातच, बरीच दुःख असतात, पण तुम्हाला त्यामधून मार्ग सुचत नाही. तुम्ही स्वामींना पण सांगितलेलं आहे आणि सगळं करून तुमचं झालंय, पण तुम्हाला त्यातून काहीच मार्ग दिसत नाही. त्यावेळी काय करा, मन एकाग्र करा आणि स्वामींचं नामस्मरण चालू करा. स्वामींचं नामस्मरण करताना एक 5 मिनिटं 10 मिनिटं झाल्यावर आपोआप तुमच्या मनातून ते उत्तर येऊ लागतील किंवा आपोआप तुमच्या मनात त्या प्रश्नासंबंधित तुम्हाला काही ना काहीतरी मार्ग दिसेल. तर तोच मार्ग, तेच उत्तर म्हणजे स्वामी. स्वामींनी सांगितलेलाच तो संकेत आहे. स्वामी आपल्या हृदयात आहेत, स्वामी आपल्या मनात आहेत. तर आपल्या हृदयामधून, आपल्या मनामधूनच स्वामींचा आवाज येत असतो. तर तो आवाज तुम्ही ओळखला पाहिजे आणि ते ओळखण्यासाठी भरपूर प्रमाणात नामस्मरण पाहिजे. स्वामींचा जप आणि नामस्मरण भरपूर प्रमाणात जो स्वामी भक्त करतो त्याला 100% हा अनुभव आलेलाच आहे की जे काही त्यांच्या मनातून आवाज येतात तर ते बरोबर होतात किंवा बरोबर त्यांच्या त्या संकटावर तो विचार लागू पडतो. तर अशा प्रकारे स्वामी आपल्याला प्रत्येक वेळी मदत करत असतात आणि प्रत्येक वेळी आपल्याला साथ देत असतात. प्रत्येक वेळी स्वामी आपल्या सोबत आहेत याची जाणीव स्वामी आपल्याला करून देत असतात. आपणच ते ओळखण्याच्या पात्र नसतो आणि स्वामींना दोष देत बसतो की मी एवढ्या अडचणीत आहे, मी एवढ्या संकटात आहे, तरीसुद्धा तुम्ही मला काही मदत करत नाही किंवा काही मार्ग दाखवत नाही. मार्ग स्वामी दाखवत असतात पण आपल्याला ते कळत नाही. तर त्यासाठी नामस्मरण हे खूप महत्त्वाचं आहे स्वामी सेवेमध्ये. तुम्ही कुठलीही सेवा करू नका पण नामस्मरण हे स्वामींचं करा. तर तुम्हालाही अशा प्रकारचे संकेत स्वामी देत असतील तर ते नक्की कमेंटद्वारे ते शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.